नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आलेली एक अतिशय महत्त्वाची आणि आनंददायक बातमी. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी एक नवीन शासन आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार केंद्र शासनाने जुलै 2025 पासून लागू केलेली 3% महागाई भत्त्याची वाढ आता महाराष्ट्र राज्यातील सर्व निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना 1 जुलै 2025 पासून वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. म्हणजेच आधी जेवढा महागाई भत्ता मिळत होता, त्यात आता 3 टक्क्यांची अतिरिक्त वाढ करण्यात आली आहे. हा निर्णय केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील निवृत्त कर्मचाऱ्यांना समान लाभ देण्यासाठी घेण्यात आला आहे. या आदेशावर अवर सचिव अर्चना जगदीश तामोरे यांनी स्वाक्षरी केली असून शासनाने यास अधिकृत मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मासिक निवृत्ती वेतनात थेट वाढ होणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीला दिलासा मिळणार आहे. तर मंडळी, हा शासन निर्णय निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. राज्य सरकारने वेळोवेळी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून असे निर्णय घेतले आहेत आणि हा निर्णयही त्याच परंपरेतला आहे. वाढीव रक्कम लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अशीच सरकारी योजना, निर्णय आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.